नमस्कार, मी bhagyashree phatak. Market आणि Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. व्हिक्स म्हणजे काय आणि व्हिक्समुळे काय होतं याचं प्रॅक्टिकल आज मार्केटनी दाखवलं. म्हणजे तुम्ही एक मिनिटासाठी काही काम करायला गेलाय किंवा एकदा पाठ केली आहेत मार्केट बघून आणि पुन्हा वळून पाहू लागलायत तर दोनशे पॉईंट अप, दोनशे पॉईंट डाऊन, काहीच समजत नव्हतं. एक्झिक्यूट ऑर्डर त्या पॉईंटला झाली तर ठीक, नाहीतर एकदम वीस वीस रुपये खाली शेअरचा भाव जात होता. आज आज ट्रेड करणं काय, कोणत्याच गोष्ट आज मुश्किल होती. पण ज्यांना स्वस्तात घ्यायचंय त्यांना घेताही आलं असणार आणि ज्यांना महाग भावात विकायचंय त्यांना विकताही आलं असेल, कारण साडेसातशे पॉईंट वर होतो. म्हणजे खरं बघायला गेलं तर आपण उन्हाळ्याने तडफडतो आहे, पण मार्केटमध्ये मात्र श्रावणासारखं क्षणात येते सरसर हिरवे, क्षणात फिरून ऊन पडे, तशी अवस्था झाली होती. म्हणजे कोणाला काही कळतच नव्हतं. कळायच्या आत आणि एवढा डिफरन्स की चारशे पॉईंट वरती काय, पुढे दहा मिनिटात चारशे पॉईंट मंदीत काय, काहीच समजत नव्हतं. त्याच्यामध्ये काही काही कंपन्यांचे रिझल्ट आले, पण रिलायन्स इंडस्ट्रीजनी आज मार्केटला खूप आधार दिला. रिलायन्स इंडस्ट्रीजचं R E C solar Norway A S हे Oslo listed Elkem A S A यांना त्यांनी विक्री केली आहे. हा विक्रीचा सौदा रिलायन्स इंडस्ट्रीजनी पूर्ण केला आणि त्यामुळे त्यांना बावीस मिलियन अमेरिकन डॉलर्स मिळाले. तर रिलायन्स इंडस्ट्रीचा शेअर मंदीत होता, तो तेजीत गेल्यामुळे मार्केटला चांगलाच आधार मिळाला. रुशील डेकोर ही दक्षिण अमेरिकेच्या मार्केटमध्ये विस्तार करणार आहे. अडाणी एनर्जीनी एस्सारकडून महान सीपत ट्रान्समिशन ॲसेट्स एक हजार नऊशे कोटींना खरेदी केले. H A L Hindustan Aeronautics याचा रिझल्ट खूप चांगला आला. प्रॉफिट वाढलं, रेव्हेन्यू वाढलं, मार्जिन वाढलं.
त्यामुळे शेअर साडेचारशे रुपयांनी तेजीत गेला. लाईफ टाईम हाय पॉईंटला शेअर पोचला होता. महिंद्रा अँड महिंद्राचाही रिझल्ट चांगला आला. महिंद्रा अँड महिंद्राने सांगितलं की ते महिंद्रा इलेक्ट्रिकमध्ये तीन वर्षामध्ये बारा हजार कोटी रुपयाची गुंतवणूक करतील. गेलचा रिझल्ट मात्र चांगला आला नाही, कमजोर रिझल्ट आला, त्यामुळे गेलचा शेअर पडला. सेंचुरी एन्का सेंचुरी एन्काचं प्रॉफिट वाढलं, रेव्हेन्यू कमी झालं, त्यांनी दहा रुपये डिव्हिडंड दिला. इंडोको रेमेडीज इंडोको रेमेडीजचं प्रॉफिट कमी झालं तर रेव्हेन्यू मात्र वाढलं. फॅक्ट फॅक्ट ही फायद्यातून तोट्यात गेली, त्यामुळे शेअर मंदीत गेला. एकशे पासष्ट कोटी पूर्वी फायदा होता, आता एकसष्ट कोटी रुपये तोटा झाला, त्यांचं उत्पन्न कमी झालं. मदरसन वायरिंग प्रॉफिट वाढला, रेव्हेन्यू वाढला, रिझल्ट चांगला आला, मार्केटनी चांगला रिस्पॉन्स दिला. V guard industries V guard इंडस्ट्रीजचा profit वाढला, एक रुपया चाळीस पैसे लाभांश दिला. टेलिकॉमसाठी जो स्पेक्ट्रम ऑक्शन जूनमध्ये होणार आहे त्याच्यासाठी अर्नेस्ट मनी जे डिपॉझिट केलं आहे ते चार हजार तीनशे पन्नास कोटी रुपये अर्नेस्ट मनी डिपॉझिट केलेला आहे. हा सहा जूनला स्पेक्ट्रमचा ऑक्शन होईल. व्होडाफोन आयडियाने तीनशे कोटी तर रिलायन्स जिओनी तीन हजार कोटी रुपये जमा केले आहे. क्रॉम्प्टन क्रॉम्प्टनचा रिझल्ट चांगला आला, प्रॉफिट वाढलं, रेव्हेन्यू वाढलं, मार्जिन मात्र थोडंसं कमी झालं. लिंकॉन फार्मा किंवा लिंकन फार्मा यांचा रिझल्ट चांगला आला, प्रॉफिट रेव्हेन्यू मार्जिन वाढलं, एक रुपया ऐंशी पैसे एवढा यांनी डिव्हिडंड दिला. सनशील्ड केमिकल यांचं पण प्रॉफिट वाढलं, रेव्हेन्यू वाढलं. टॅक्समॅको रेल यांचा रिझल्ट सुंदर आला, प्रॉफिट रेव्हेन्यू मार्जिन वाढलं. पूर्वी सहा पॉईंट सहा होतं, ते आता सात पॉईंट तीन टक्के झालं.
जी आर इन्फ्रा जी आर इन्फ्राला एन एच ए आयनी आठशे सत्त्याण्णव कोटीच्या प्रोजेक्टसाठी एक एल ओ ए दिलं होतं, म्हणजे लेटर ऑफ अवॉर्ड, ते एन एच ए आयनी रद्द केलं. ओरियन प्रो ओरियन प्रोनी पब्लिक ट्रान्सपोर्टसाठी वॉलेट सोल्युशन त्यांना हवं आहे. या वॉलेट सोल्युशन पुरवण्यासाठी त्यांनी गुगलबरोबर करार केला. कोपरानचा रिझल्ट चांगला आला. कोपरांनी तीन रुपये डिव्हिडंड दिला, प्रॉफिट वाढलं, रेव्हेन्यू वाढलं, त्यांचं मार्जिनसुद्धा वाढलं. कॅपलिन पॉईंट कॅपलिन पॉईंटचाही रिझल्ट छान आला, प्रॉफिट रेव्हेन्यू मार्जिन वाढलं. कॅपलिन पॉईंटनी दोन रुपये पन्नास पैसे एवढा डिव्हिडंड दिला. आज रोजच्या मानाने रिझल्ट कमी होते, पण कारण पंधरा तारीख उलटून गेली तर एवढे खूप काही आज रिझल्ट नव्हते, पण विक्स मात्र खूप उलट सुलट होत होता. इंट्राडे पॉसिबल नव्हता, पण ज्याला कोणाला डिलिव्हरीमध्ये मार्केट पडलं तेव्हा शेअर उचलता आले. कॅपिटल गुड्सचे शेअर मात्र आज वाढतच होते आणि पॉवर सेक्टरमधले शेअर आज वाढत होते. आता उद्याचा गोंधळ अजून काय होईल ते पाहता येईल, पण जे नवीन मार्केटमध्ये शिरले त्यांना विक्स म्हणजे काय असतं हे अगदी अनुभवातून समजलं असेल तर तुम्ही वहीत वगैरे कुठेतरी लिहून ठेवा. मार्केटमध्ये प्रत्येक गोष्ट अनुभवातून अधिक लक्षात राहते. मी कधी कितीही जरी सांगितलं की विक्स म्हणजे व्होलटॅलिटी इंडेक्स, तो वाढायला लागला तर असं होतं, तर ते आज तुम्हाला प्रत्यक्षदर्शी समजलं असेल, ते ध्यानात ठेवा आणि पुढच्या वेळेला त्याप्रमाणे योग्य तो ट्रेड घेण्याचा तुम्ही नक्कीच प्रयत्न करू शकाल. आता आपली भेट उद्याच्या सकाळच्या व्हिडिओमध्ये होईल. नमस्ते.